नमस्कार, आज आपण करणार आहोत अख्खा मसूर. मसूरला मोड, अख्खे मसूर मोड आलेले घेतलेले आहेत. छान असे मोड आलेले आहेत, बघू शकता. कुकरमध्ये एक चमचा तेल घालून घेतले, जिरे मोहरी घालून घेतले आणि कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण बारीक वाटून घ्यायचे मिक्सरला. त्यानंतर मसाला चांगला तेलावर परतून घ्यायचा आहे, चांगला तेल सुटेपर्यंत. मसाला चांगला परतलेला आहे. त्यानंतर अख्खे मसूर घालून परतून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार आपल्या पाणी घालायचं. कुकरला झाकण लावून दोन शिट्टी काढून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तयार झाले आहे आपला अख्खा मसूर.